Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, DMER एक्झामची न्यू अपडेट आलेली आहे आणि सध्या एक्झाम जी तुमची परीक्षा आहे पंचवीस आणि सव्वीस तारखेला नियोजित जे काही तुमचं वेळापत्रक होतं ते शिफ्ट करण्यात आलेले आहे, परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर ती खरंच पुढे ढकलण्यात आलेली आहे का आणि ती कधी कंडक्ट होईल याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम डेट पण सध्या डिक्लेअर झालेली आहे आणि त्याच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. लक्षात घ्या, ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे, त्याच्यामुळे कमीत कमी दिवसांमध्ये तुमचा जो काही इम्पॉर्टंट पोर्शन आहे तो कव्हर केला जाणार आहे, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल. त्याच्यामुळे जर तुम्हाला अजून पण काही सब्जेक्ट्समध्ये मार्क कमी येत आहेत, पाहिजे तेवढा कॉन्फिडन्स वाटत नाहीये, तर डेफिनेटली ही बॅच जी आहे तुम्ही जॉईन करू शकणार आहात. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की DMER ची जी एक्झाम सध्या सुरू आहे त्यामध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, का बरं एक्झाम जी आहे पुढे ढकलण्यात आलेली आहे की नाही. तर बघा, हे बघा, वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य यांचं प्रसिद्धी पत्रक आहे ते जाहीर झालेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे, बघा सूचना आहे की सरळ सेवेने तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस याची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली होती आणि सध्या त्याच्यासाठी एक्झाम जी आहे ती सुरू आहे अठरा तारखेपासून. तर बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखाली शासकीय दंत महाविद्यालय व संलग्नित संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक किंवा अतांत्रिक सहवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदं जी आहेत ती भरण्याकरिता राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धा परीक्षा राज्यातील विविध केंद्रांवरती सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अठरा सप्टेंबर पासून तुमची DMER ची जी एक्झाम आहे, बऱ्याचशा त्यामध्ये पोस्ट आहेत, फार्मासिस्ट असतील, lab technician, lab assistant, library assistant या सगळ्या पदांसाठी ही जी एक्झाम आहे ती कंडक्ट होत आहे. ठीक आहे, सध्या एक्झाम तुमची सुरू होती, पण बघा सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात विविध ठिकाणी मागील आठवड्यापासून अति मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू आहे आणि सध्या जो आहे अति मुसळधार पाऊस आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे काय होतंय, विद्यार्थी जे आहेत त्यांना परीक्षा केंद्रांपर्यंत पोहोचण्यामध्ये अडचण निर्माण होते. गेल्या दोन दिवसात खूप जास्त प्रमाणात पाऊस पडत असल्या कारणास्तव पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबर रोजीची जी काही परीक्षा आहे, आयोजित करण्यात आलेली परीक्षा जी आहे ती पुढे ढकलण्यात येत आहे. म्हणजे सध्या तरी पंचवीस तारखेचा आणि सव्वीस तारखेचा जो काही पेपर होता तुमचा, मला वाटते लॅब लॅबचा पेपर होता, लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंटचा पंचवीस तारखेला तर हे पंचवीस आणि सव्वीस तारखेची जी काही तुमची एक्झाम आहे ती तेवढी पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढच्या डेट्स बद्दल काही त्यांनी सांगितलेलं नाहीये आणि त्यापुढे त्यांनी मेन्शन केलं की याबद्दलचं सुधारित वेळापत्रक जे आहे ते लवकरात लवकर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाहीये. हे प्रसिद्धी पत्रक जे आहे, तुमची आता एक्झाम परत कधी होईल किंवा कोणती डेट आहे ते डीएमईआर डिक्लेअर करेल, त्यांचं त्याच्यासाठी सूचनापत्र जे आहे ते जाहीर होईल, तेच ऑथेंटिकेट असणार आहे. बघा, हे ऑथेंटिकेट आहे, तर याच्यावरतीच तुम्ही विश्वास जो आहे ठेवायचा आहे की तुमची एक्झाम जी आहे, आणि फार चांगली गोष्ट आहे, एक्झाम थोडीशी पुढे जाईल तर तुमच्याकडे अभ्यास करण्यासाठी फार वेळ चांगला मिळणार आहे. तर त्या वेळेचा सगळ्यांनी सदुपयोग करायचा आहे. आणि पंचवीस आणि सव्वीस तारखेची जी एक्झाम होती तेवढीच पुढे ढकलण्यात आलेली असं इथे मेन्शन केलेलं आहे. पुढच्या डेट्स बद्दल दिलेलं नाहीये. पहा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की स्लॉट वाईज टाइम टेबल मध्ये लक्षात घेतलं असेल, तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे की स्लॉट वाईज टाइम टेबल मध्ये पंचवीस तारखेला तुमचा ड्रायव्हर, लॅबोरेटरी असिस्टंट, लॅबोरेटरी टेक्निशियनचा पेपर आहे आणि डे सव्वीस ला जो तुमचा social service superintendent, assistant librarian यांचे पेपर होते, यांचेच पेपर जे आहेत पुढे ढकलण्यात आलेले आहेत. पुढे एकोणतीस सप्टेंबर बद्दल त्यांनी काहीही इन्फॉर्मेशन दिलेली नाही. एकोणतीस सप्टेंबरचा पेपर होणार आहे की तो पुढे ढकलण्यात आलाय याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली नाहीये. फक्त पंचवीस आणि सव्वीस तारखेचे जे काही ज्या स्टुडंट्सचे पेपर होते तेवढेच पुढे ढकलण्यात आलेले आहेत अशी माहिती सूचनापत्रामध्ये जाहीर केलेली आहे. आणि नवीन सुधारित जे काही वेळापत्रक आहे ते पण डिक्लेअर करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ऑथेंटिकेट डीएमईआर ची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईट तुम्ही चेक करत राहायची आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती पण प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, पंचवीस आणि सव्वीसचे पेपर्स पेपर्स जे आहेत तुमचे ते पोस्टपोन झालेले आहेत. ठीक आहे, सुधारित वेळापत्रक डिक्लेअर करण्यात येणार आहे. आणि जर तुम्हाला डीएमईआर ची लिंक तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून घ्या. ठीक आहे, आणि लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपण बघितले की डीएमईआर ची जी एक्झाम आहे ती पोस्टपोन झालेली आहे. आणि त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि अकॅडमीमध्ये जे विविध पोस्ट आहेत जसं की एएनएम, जेएनएम आहे, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या बॅचेस ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे अनालिसिस, तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.